आज आहे श्रीशाचा वाढदिवस आणि श्रीशाला आणि आम्हाला असं एक मोठं गिफ्ट मिळालं आहे की ज्याची आम्ही गेले दोन तीन आठवडे झाले वाट पाहत होतो आणि ती आज बरोबर श्रीशाचा वाढदिवस आहे आणि त्या दिवशी झाली सुद्धा. तर आम्ही खूप खुश आहे देवाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सपोर्टमुळे आज ही गोष्ट घडून आलेली आहे आणि ती जी गोष्ट आहे ती आपला जो पुढचा व्हिडिओ येईल त्यात मी तुमच्या बरोबर नक्की शेअर करणार आहे.
Shrisha Nikam YouTube channel मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे माझा birthday आणि हा आहे माझ्या birthdayचा घेतलेला ड्रेस.
हा तर ड्रेस तुम्ही पाहिलाच असेल मागच्या व्हिडिओमध्ये. श्रीशाच्या birthdayची आम्ही ज्या दिवशी तयारी केली त्या दिवशी हा स्कूलमध्ये जाण्यासाठी ड्रेस घेतलेला आणि श्रीशा अशी आता छान असं आवरून स्कूलला निघाली आहे. आणि आता ती सकाळी म्हणजे आता सव्वा सात वाजले सकाळचे, तर येईल साडेपाच पाच पर्यंत येईल. आल्यानंतर ती तुम्हाला नक्कीच भेटेल.
आणि माझ्या मैत्रिणीने मी घेतलेले गिफ्ट मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा.
तर श्रीशा म्हटली की असं बार्बीच्या पर्स ते आणि म्हणजे श्रीशाच्या स्कूलमध्ये मुली दहाच आहेत आणि मुलं आहेत ते चाळीस आहेत, तर त्यांच्यासाठी असे जेल पेन सुद्धा घेतलेले आहेत. तर श्रीशा म्हटली की चॉकलेट देण्यापेक्षा आपण पेन किंवा हे असं पाऊच देऊया, ते त्यांच्या उपयोगी तरी येईल. तर आता श्रीशा निघाली आहे स्कूलला. बाय बाय कर. श्रीशा निघाली स्कूलला. आज श्रीशाचा birthday ना. मला चपाती मागायला लागल्या का ती द्यायची दे. अगं थांब की जरा. चल श्रीशू, चल श्री स्वीटू.
बरं झालं देवाने कृपा केली.
श्रीशा काकी फुल द्यायला लागलेत, घ्या.
Thank you.
<laughs> नाही निघाल्या. birthday पहिलं गिफ्ट मिळालंय ना आणि काल दीदीने पण दिले नाही. ड्रेस म्हणजे स्कूलला जाण्यासाठी घेतलाय. स्कूलमध्ये म्हणजे फुल पाहिजे आणि घरात गरारा घालायला आणलाय. केक कट करताना दोन आणलेत. वाढदिवसा दिवशी असं गेलं तरी चालतं की. घालूया का केसामध्ये? हो श्रीशा. तर श्रीशानं अशी दोन फुलं घातलीत, तिच्या काकींनी दिलेत पुढच्या. जवळ ये की बाळ. अशी ग वर बघ थोडीशी. आली बस, चल
चलो.
चल आली बस. श्रीशाची बस आली आहे. आता श्रीशा निघाली स्कूलला. श्रीशू ये की. हो आज birthday. टाटा.
स्वीटू, स्वीटू, श्रीशा गेली. स्वीटी सुद्धा रोज येते श्रीशाला स्कूलला सोडायला माझ्या बरोबर. आणि नंतर घरात गेल्या गेल्या तिला गरम गरम झालेली चपाती सुद्धा द्यायला लागते. खाऊ पाहिजे स्वीटूला? स्वीटू खाऊ पाहिजे तुला? चला. <laughs>
तर मी आता आले स्कूल मधून. तर आता वाजले आहेत सहा. तर माझं ठरलं होतं तर मी ना सकाळीच बाळूमामाला जाणार, कारण की मी स्कूलला गेली. मग आता मी नि- निघाली आहे बाळूमामाला. तर चला तुमचं पण दर्शन करू.
श्रीशाच्या पप्पांनी आणि दुर्गाने हे असं डेकोरेशन केले आणि श्रीशा सकाळी लवकर स्कूलला गेलेली, त्यामुळं ती काय म्हणजे तिला देवाला वगैरे नेता चाललं नाही. तर आता आली आहे ती आणि वाजले आहेत सहा. तर ती निघाली आहे बाळूमामांच्या दर्शनासाठी, ती दुर्गा आणि श्रीशाचे पप्पा. तर आता ती दर्शन घेऊन येईल आणि मग पुढचा कार्यक्रम म्हणजे birthdayचा केक वगैरे कट होणार आहे, ते तर आपण बघूच.
मी पोचलो आहोत बाळूमामाचं दर्शन घ्यायला. तर बघा आम्ही कशी घेते, चला. तर इकडं मुलांची वाट आहे आणि इकडे मुलींची. मी मागच्या वर्षी ना मुलांच्या वाटेत नाही गेली होती. बरं झालं आज गर्दी नाही, नाही तर त्या दिवशी लई गर्दी होती. तर आधी आपण ह्याचं दर्शन घेऊया. तर आता चला बाळूमामाचं दर्शन घेऊया. तर बाळूमामाचं दर्शन घेऊन झालं तर आपण इथं थोडा वेळ बसूया. तर बघा इथनं व्ह्यू. तर हे बघा, हे आहेत बाळूमामा आणि हे त्यांचे मेंढर. बघा किती रांग लागल्या. तर हे आहेत गणपती बाप्पा. चला तर आपण ह्याचं दर्शन घेऊया. तुम्ही म्हणतच असतील ना श्रीशा का दर्शन घेते बाळूमामाचं, कारण की आज माझा birthday आहे ना म्हणून. तर हे कुठले देव आहेत? हे कुठले देव आहेत? हे आहेत दत्त महाराज. तर यांचं पण दर्शन घेऊया. चला तर आपण डबल एकदा पाया पडू.
तुम्ही हे घ्या बाळूमामाचं दर्शन. बघा इथं काय आहे? तिथं तिथून पप्पा काय येतो. तर हे एक बाळूमामा, आणखी मोठे बाळूमामा.
वाढदिवसाची सगळी तयारी झालेली आहे आणि श्रीशाचे मामा, श्रीशाचा मामा म्हणजेच माझा भाऊ, माझ्या माहेरची सगळी यायला लागलेत. श्रीशाच्या आत्तीच्या तिकडची सुद्धा सगळी यायला लागलेत आणि श्रीशाच्या मित्रमैत्रिणी सुद्धा जमायला चालू झालेला आहे. श्रीशाची एक मैत्रीण कासेगाववरून सुद्धा तिच्या birthday साठी आलेली आहे. तर चला बघा म्हणजे कशी तयारी केली ती. तर आता सगळी तयारी झालेली आहे. जसं की मी म्हटलं मैत्रिणी सुद्धा आलेल्या आहेत. तर आजच्या birthday चा मेनू काय आहे तो बघूया. श्रीशाचा वाढदिवस आहे तर आम्ही घरी आज असा मेनू केलेला आहे. मिसळ केलेली आहे, पाव आणलेले आहेत, जिलेबी सुद्धा आणलेलीच आहे, घरी मट्टा केलेला आहे, व्हेज पुलाव केलेला आहे. आणि तुम्हाला जर व्हेज पुलाव आणि मिसळची मस्त अशी तर्री आलेली रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या बरोबर ती नक्की शेअर करीन.
आता चारा तिला केक.